राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आजपासून दहावीची परीक्षा, यंदा विद्यार्थी संख्येमध्ये वाढ, सोळा लाखांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची नोंदणी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंसह भावालाही दोन वर्षांचा तुरुंगवास, बनावट कागदपत्रांद्वारे सदनिका लाटल्याचा आरोप. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व त्यांचे भाऊ विजय शिवाजी कोकाटे यांना जिल्हा व सत्र न्यायालयाने दोन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांचा दंड गुरुवारी ठोठावला आहे. अधिवेशनापूर्वी धनंजय मुंडेंचा राजीनामा, ढासळती प्रतिमा सावरण्यासाठी मागितला जाऊ शकतो राजीनामा, कृषी खात्यामध्ये महाघोटाळा, अंजली दमानिया यांचा आरोप. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना तीनशे कोटींचा भ्रष्टाचार, आमदार सुरेश धस यांचे आरोप. एस I T चौकशी करण्याची मागणी, तसेच पत्रकार परिषदेमध्ये धनंजय मुंडेवर थेट आरोप. आता सरकारलाच द्यावी लागणार खरीपाची विमा नुकसान भरपाई, दोन हजार बावीस खरीप हंगाम ते सूत्र लागू होणार. शेतकऱ्यांनी केली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण, अनुदान जमा कधी होणार, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. अतिवृष्टीमुळे झाले होते मोठे नुकसान, जोरदार अतिवृष्टीचा शेतकऱ्यांना बसला होता फटका, छदमाही झाला नाही आतापर्यंत जमा. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले होते, पंचनामे झाल्यानंतर तातडीने अनुदान मिळेल असे अपेक्षित होते, परंतु अनेक महिन्यांचा कालावधी लोटल्यानंतर अनुदान देण्याचे जाहीर केले. यासाठी केवायसी करायला लावली. आम्ही शेतकऱ्यांनी केवायसीही पूर्ण केली, परंतु महिनाभराचा कालावधी लोटून सुद्धा आमच्या खात्यावर छदमाही जमा झाला नाही, अशी प्रक्रिया संतप्त शेतकऱ्यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासाठी पीक विमा रक्कम मिळालेली आहे का? मिळाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून नक्की सांगा. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन दिलेले होते, मात्र हे आश्वासन कुठेतरी हवेतच विरत चाललेले आहे. त्यामुळे या गोष्टीची सरकारला जाग यावी, कुठेतरी सरकारने या गोष्टीची दखल घ्यावी असे तुम्हाला वाटत असेल तर प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओखाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. ज्वारी पेरली मोती उगवला, दुसऱ्या जिल्ह्यातून सुद्धा येथे परभणीमध्ये ज्वारी. यंदा ज्वारीचे भाव आणखी वाढणार, नव्या ज्वारीचा भाव तीन हजार रुपयांपर्यंत जाणार. रब्बी पिके धोक्यात, हरभऱ्याला भाव मिळेना, ऊसाचे क्षेत्र घटले, वन्य प्राण्यांकडून सुद्धा पिकांची मोठी नासधूस. पगार वाढला आणि कर्जही, पगारातील एकोणचाळीस टक्के रक्कम कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी खर्च, लोकांची मालमत्ता पन्नास वर्षांच्या तळात. आता पी एफची रक्कम मिळणार मोबाईलमध्ये, आगामी तीन महिन्यांमध्ये यू पी I सुविधा मिळणार. धनंजय मुंडे यांचे होते बदल्यांचे रेट कार्ड, सुरेश धस यांनी केला गौप्यस्फोट, दरपत्रकच केले जाहीर, कोणत्या पदासाठी किती दर आकारला जात होता याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता.
प्रथमच आमदार ते थेट सीएम, रामलीला मैदानामध्ये रेखा गुप्ता यांनी घेतली दिल्लीच्या चौथा महिला मुख्यमंत्री म्हणून शपथ. चिखली जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादकांचे सहाशे एकोणपन्नास कोटींचे चुकारे रखडले, अठ्ठावन्न हजारांवर शेतकऱ्यांचे चुकारे थकले. केरळचा आंबा खामगावामध्ये दाखल, बाजारामध्ये आवक कमी, दोन जातींचे आंबे उपलब्ध. चार पॉईंट ब्याण्णव टक्केच पेरणी, पाणी पातळी खालावली, क्षेत्रामध्ये लक्षणीय घट होण्याची शक्यता. वाशिम जिल्ह्यामध्ये सरासरी क्षेत्र पाच हजार नऊशे एकोणनव्वद पॉईंट पंच्याण्णव हेक्टर, एकोणीस फेब्रुवारीपर्यंत केवळ दोनशे पंच्याण्णव हेक्टर पेरणी. बाजार समितीमध्ये हळद परिषद, रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चिया खरेदीला सुद्धा शुभारंभ, परजिल्ह्यातील हळद उत्पादक सुद्धा येणार. ज्वारीचा वाढणार भाव, गव्हापेक्षा महाग, नाशिक जिल्ह्यामध्ये एकशे नऊ पॉईंट एकाहत्तर टक्के लागवड. नीलगाय अडकली वीज तारेवर, रेल्वेच्या धडकेनंतर उडाली होती हवेमध्ये उंच, पूर्णा अकोला रेल्वे मार्गावरील वाहतूक दोन तास ठप्प. आता जेलमधील गरीब कैद्यांचे हाल थांबणार, जामिनाची रक्कम शासन भरणार. पत्र्याच्या घरामध्ये चटका बसला, कापूस घटला, कारण गतवर्षीपासून कापसाचे दर हे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरामध्ये आहे. चांगला कापूस मातीमोल दराने विक्री होत असताना खराब कापसाच्या दराने मात्र नावच काढू नका. खराब कापसाला तर साडेतीन ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल दरानेच खरेदी करण्यात येत आहे. महाराष्ट्रात यंदा शंभर लाख टन कांदा, पण साठवणुकीचा वांदा. लागवड क्षेत्रामध्ये सत्तर हजार हेक्टरने वाढ, मागेल त्याला कांदा चाळ देणे कांदा उत्पादकांच्या हिताचे. सोन्याचा जीएसटीसह दर ब्याण्णव हजार एकशे पंच्याऐंशी रुपयांवर, महाग होऊन सुद्धा मुंबईमध्ये गुरुवारी सोन्याची तीनशे साठ कोटींची उलाढाल. वृक्षतोड, नागरिकरण आणि विकास प्रकल्प वाढल्याने मराठवाड्यामधील वनक्षेत्रामध्ये घट. सर्वाधिक वनक्षेत्र असलेल्या गडचिरोली जिल्ह्यामधील एकोणीस पॉईंट त्र्याण्णव वर्ग किलोमीटर वनक्षेत्रामध्ये घट. योजनांची जलद अंमलबजावणी करा, आघाडीमध्ये एकता राखा, एनडीएच्या मुख्यमंत्र्यांना पंतप्रधानांकडून विकासाचा कानमंत्र. महाकुंभमेळ्यामध्ये हजारो लोक मृत्युमुखी, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे मत. मोदी अमेरिकेला गेल्यापासून शेअर मार्केटमध्ये सुद्धा घसरण सुरूच. बेदाना निर्मितीसाठी शेड उभारणीला वेग, सांगोला व सांगली हद्दीमध्ये रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गालगत शेड, पोषक वातावरण. शक्तीपीठ महामार्गाविरोधामध्ये बारा मार्च रोजी शेतकऱ्यांचा विधानभवनावर गळफास मोर्चा, बाधित गावातील शेतकऱ्यांच्या राज्यव्यापी बैठकीमध्ये निर्णय, एकजुटीने आंदोलनाचा निर्धार. कोयनेच्या निसर्ग सौंदर्याची कवींना सुद्धा भुरळ, कोयना शिवसागर जलाशयामध्ये डोळ्यांचे पारणे फेडणारे नयनरम्य दृश्य, पर्यटकांचा ओढा वाढला.
सातारा जिल्ह्यामध्ये हर घर जलचा वाजला बोऱ्या, तब्बल आठशे सत्तर पाणीपुरवठा योजना रखडल्या, योजना पूर्ण होणार तरी कधी? बासष्ट हजार घरकुले उद्या होणार मंजूर, जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी दिली माहिती. डाळिंब क्लस्टरच्या दोनशे नव्वद कोटींचे भिजत घोंगडे, क्लस्टर कधी हे अद्यापही अनुत्तरितच, दोन महिन्यांपासून निर्णय नाहीच. ग्राहकांच्या बँक खात्यामधून फसवणुकीने पैसे काढले गेल्यास बँक जबाबदार असणार, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने बँक खातेदारांना मोठा दिलासा. दहा हजारांवर निराधार लाभार्थींवर गडांतर, आधार प्रमाणीकरण न केल्याचा परिणाम, आधार प्रमाणीकरण करून घेण्याची गरज. कुकडीचे रब्बी आवर्तन पंचवीस फेब्रुवारीपासून, आमदार नारायण पाटील यांच्या पुराव्याला यश, नागरिक शेतकऱ्यांमध्ये समाधान. कृषीच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक आवश्यक, ओळखपत्र सुद्धा मिळणार, शेतकऱ्यांनी पुढाकार घेण्याचे आवाहन. अखेर शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा सुरू करण्यात आला, तनपुरेंनी आंदोलनाचा इशारा देताच प्रशासनाला जाग. चीनी ॲपसह अन्य देशातील एकशे एकोणीस ॲपवर तातडीने बंदी, केंद्र सरकारचा दणका, राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव कारवाई. बेदाण्याला उच्चांकी दर, आता दर गुरुवारी होणार लिलाव, दर वाढतच राहण्याची शक्यता, यंदाच्या वर्षातील पहिल्याच लिलावामध्ये सत्त्याण्णव टक्के माल. केवायसी रखडली, चौथ्यांदा दिली मुदतवाढ, मात्र प्रश्न अद्याप कायम, हजारो शिधापत्रिकाधारक मोफत धान्याला मुकणार. नंदुरबारमध्ये नऊ लाखांचा गांजा केला जप्त, दोघा महिलांकडे होता चार बॅगांमध्ये पंचेचाळीस किलो गांजा. लाडक्या बहिणींना वाढीव अनुदान द्या, कारण लाडक्या बहीण योजनेची पडताळणी न करता किंवा अनुदान बंद न करता शासनाने जाहीर केल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे दरमहा एकवीसशे रुपये अनुदान द्यावे, अशा प्रकारची मागणी महिला वर्गांमधून केली जात आहे. गोल्डन कार्ड तयार, उपचारासाठी कुटुंबाला आता पाच लाख रुपये मिळणार, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चार लाख सव्वीस हजार कुटुंबांना मिळणार लाभ. ऊस मजुरांचे सर्वेक्षण होणार, मुंडे ऊस तोडणी वाहतूक महामंडळ अखेर हल्ले, आतापर्यंत राज्यामधून जेमतेम लाखभर मजुरांचीच नोंदणी. दर घसरल्याने सोयाबीन उत्पादकांची झाली कोंडी, नाफेडच्या सोयाबीन खरेदीचे पत्र आलेच नाही, यवतमाळ जिल्ह्यामधील नोंदणीकृत दोन लाख क्विंटल सोयाबीनचे काय? सोलर ग्राहकांवर अतिरिक्त वीज दर, दोन पॉईंट पाच हजार ग्राहकांनी पीएम सूर्यघर योजनेमधून केली जोडणी. शासनाने शेवटच्या बोंडापर्यंत कापसाची खरेदी करावी, बारमाही शासकीय खरेदी केंद्र सुरू राहावी, सुधीर कोठारी यांचे मत. शेतकऱ्यांनी शाळू लावला, यंदा भाव मिळणार का? उडीद मुगाची काढणी सुरू, मका पिकावर फवारणी तसेच कमी खर्चाचे ज्वारी पीक सुद्धा. अन्यथा सोसायट्या डबघाईस येणार, सोसायट्याच्या मागणीकडे शासनाने लक्ष द्यावे, सोसायट्यांकडून क्विंटल मागे पाच किलो तुटीची मागणी, पाच किलो तेरा सोसायट्यांमार्फत होत आहे धान खरेदी. धान पिकाचा उन्हाळी रवणी हंगाम शेवटच्या टप्प्यामध्ये, सावरगाव तालुक्यामध्ये पंच्याहत्तर टक्के भात रवणी पूर्ण, बोरचे सिंचन, शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे, शेतकऱ्यांची मागणी.
तूर खरेदीसाठी परभणी जिल्ह्यामध्ये बारा हमीभाव खरेदी केंद्र. ज्या शेतकऱ्यांना शासनाच्या सात हजार पाचशे रुपये हमीभाव दराने तूर विक्री करायची आहे त्या शेतकऱ्यांना हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणी करावी लागणार आहे. आधार प्रमाणीकरणामुळे निराधारांचे अनुदान रखडले. निराधार योजनेचे अनुदान डीबीटी माध्यमातून थेट खात्यामध्ये जमा होणार. पाच हजार बासष्ट घरकुलांना मंजुरी. जळकोट तालुक्यामध्ये कामाला सुरुवात. लाभार्थ्यांमधून समाधान, निवारा मिळणार. शेतकऱ्यांना अद्यापही अनुदानाची प्रतीक्षा कायम, कारण सद्यस्थितीमध्ये कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याचे घोषित केलेले आहे. मात्र या योजनेमधील काही पात्र लाभार्थी अद्यापसुद्धा या योजनेपासून वंचित आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळेल का नाही असा प्रश्न शेतकरी वर्गामधून उपस्थित केला जात आहे. लातूर जिल्ह्यामध्ये घराचे स्वप्न साकारले. बावीस कोटीचा निधी प्राप्त. नव्याने पाच हजार दोनशे चौऱ्याहत्तर घरकुले मंजूर. रमाई आणि पंतप्रधान आवास योजनेमुळे छत. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.